आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
परंडा तालुक्यातील एकही दिव्यांग प्रमाणपत्रापासून वंचित राहू देणार नाही: तानाजी घोडके, दिव्यांग संघटना संस्थापक अध्यक्ष. परंडा प्रतिनिधी. तारीख दोन मे शुक्रवार रोजी परंडा तालुक्यातील दिव्यांग बांधवांना दिव्यांगत्वाचे ऑनलाईन प्रमाणपत्र मिळावे, त्यासोबतच तालुक्यातील दिव्यांग प्रमाणपत्रापासून कोणी वंचित राहू नये या उद्देशाने दिव्यांग उद्योग समूहाचे राज्य अध्यक्ष तानाजी घोडके यांच्या निवेदनानुसार परंडा येथे दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी दिव्यांग तपासणी शिबिर पार पडले. यामध्ये एकवीस दिव्यांगांची तपासणी शिबिर पार पडले. यात एकवीस दिव्यांगांची तपासणी करण्यात आली. यासाठी जिल्हा शल्य चिकित्सक अधिकारी, धाराशिव उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय परांडा यांच्या वतीनं हा कॅम्प यशस्वी पा पार पाडण्यात आला. या शिबिरामध्ये अस्थिव्यंग दिव्यांग, मतिमंद दिव्यांग, अंध अशा एकूण एकवीस दिव्यांग नागरिकांची तपासणी करण्यात आली. या तपासण्या करण्यासाठी धाराशिव येथील तज्ज्ञ डॉक्टर सौ ज्योती कल्याणी, डॉक्टर सुहास शिंदे, डॉक्टर कृष्णास्वामी यांनी कामकाज पाहिले. हा कॅम्प यशस्वी करण्यासाठी दिव्यांग उद्योग समूहाचे जिल्हाप्रमुख तानाजी घोडके, उत्तम शिंदे, शहरप्रमुख गौरव गोरख देशमाने, उपरुग्णालय एक्सरे विभाग बापू खताळ भराटे आदींसह कर्मचारी यांनी सहकार्य केले.